मंडळी नमस्कार. महामंडळाच्या आर्थिक स्थितीवर एसटी कर्मचाऱ्यांची थकबाकी अवलंबून. दिनांक 3 सप्टेंबर रोजी झालेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपानंतर एसटी महामंडळाने पगारवाढ ६५०० रुपये झाली, त्यावर एक अधिसूचना जारी केलेली आहे. दिनांक 4 सप्टेंबर रोजी संयुक्त कृती समिती आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यात एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा झाली. मुख्य मागणी एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं ही होती. परंतु संयुक्त कृती समितीला डावलून सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. वाटले होते किमान सातव्या वेतन आयोगाप्रमाणे तरी वेतन मिळवून देतील, परंतु संयुक्त कृती समिती आणि सत्तेतल्या तीनही संघटना परत एकदा जुनाच कित्ता गिरवत ६५०० रुपयांची वाढ दिली. तोंडी आश्वासनावर गुलाल उधळला, फटाके उडवले, हलगी वाजवली आणि परत एकदा सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करत वेळकाढूपणा केला. त्यातही एसटी महामंडळात हायकमांड समितीचा हवाला देत एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारल्यावर एसटी कर्मचाऱ्यांना थकबाकी दिली जाईल असे नमूद केले. गणेश उत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचारी संपावर गेले होते. त्यावर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक होऊन कर्मचाऱ्यांना 1 एप्रिल 2020 पासून सरसकट मूळ वेतनात ६५०० रुपये वाढीचे आश्वासन दिले. त्यानंतर संयुक्त कृती समितीकडून संप स्थगित करण्यात आला आणि आता मात्र गठीत समितीच्या अहवालात असा निकष ठेवण्यात आला आहे की जोपर्यंत महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारणार नाही तोपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना फरक देण्यात येऊ नये असे म्हटलेले आहे. या निर्णयामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण पसरलेले आहे. या निर्णयातून सरकारची एसटी कर्मचाऱ्याविषयी असलेली दुटप्पी भूमिका स्पष्ट दिसते. शासनाने नवीन वेतन श्रेणीनुसार थकबाकी देण्याचे मान्य केले आहे. त्यामुळे सुमारे ३१०० कोटींचा भार महामंडळावर पडणार आहे. तूर्तास तरी महामंडळाची आर्थिक स्थिती चांगली नाही, ती सुधारल्यास सर्व रक्कम एसटी कर्मचाऱ्यांना दिली जाईल असे उद्गार उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माधवजी कुसेकर साहेब यांनी काढले. मित्रांनो, कुठलाच पक्ष किंवा सत्ताधारी तसेच विरोधक एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार नाहीत किंवा कुठलीच संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या भावना जपत नाही. त्यामुळे सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीतूनच परत एकदा सनदशीर मार्गाने लढा देणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुर्तास थांबतो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. पाहत रहा एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज, सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.